नमस्कार मी पंजाबला हवामान अभ्यासात मुक्काम गोष्ट गुगळीत म्हणून जातो आपल्या जिल्हा जिल्ह्यात तर शेतकऱ्याला सांगितली तर तो, तो बावीस मेला बावीस मेला अंदमान भेटा मान्सून एकदा सक्रिय होणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे बावीस तेवीसच्या दरम्यान बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे चक्रीवादळ तयार होईल आणि ते चक्रीवादळ कलकत्ता बांगलादेशकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज आपल्या महाराष्ट्राकडे त्याचा काही फारसा प्रभाव पडणार नाही बांगलादेशकडे जात असल्यामुळं सत्तावीस खात्या दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पुन्हा पाऊस होऊ शकतो म्हणजे सत्तावीस मे अठ्ठावीस मेच्या दरम्यान पोहोचू शकतो म्हणून ज्यांचा भूमिमुख काढणं चालू आहे त्या शेतकऱ्यांना आपण आपल्या भूमिमुख काढण्याची तयारी करायची आणि एकंदरीत परिस्थिती वैगेरे तर राज्यामध्ये देशाचं बघायचं म्हणजे आता म्हणजे अठरा मे पासून ते सत्तावीस मे पर्यंत जवळपास आंध्र प्रदेश तेलंगणा केरळ कर्नाटक तामिळनाडू या भागामध्ये अवकाळीचं खूप मध्ये पाऊस पडणार आहे म्हणून त्या राज्यातील शेतकऱ्यांनी हा आनंद लक्षात